आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात चाललेली आहे. सुरुवातीला आम्ही राणे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असं जिल्ह्यातलं राजकारण चाललं आहे याबाबत बोलत होतो. ती परिस्थिती आता निर्माण होऊ लागलेली आहे. म्हणजे वडील आपल्या मुलांना तिकीट मिळवण्याकरता कसे वनावना फिरतायत आणि कसे लोकांकडे कटोरी घेऊन जातायत हे सर्व वृत्तवाहिनीतून बघायला मिळत आहे. कारण एका मुलाला आपण बी जे पीमध्ये असताना काँग्रेसमध्ये तिकीट देण्याकरता स्टँडवर दोन तास थांबून आजचा प्रवेश उद्या, उद्याचा प्रवेश नंतर अशा पद्धतीने करून शेवटी त्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रवेश करण्याचा बाकीचं होऊन असलेल्या माजी आमदारांच्या हस्ते कणकवलीच्या आमदारांचा प्रवेश झाला. स्वतः भारतीय जनता पक्षाचे खासदार, कणकवलीचा आमदार भारतीय जनता पक्षाचा आणि आता तिसरा जो मोठा उमेदवार, जो मोठा आमदार, मग मोठा पूर्वीचा माजी खासदार, खासदारकी या काळात काय काम करू शकले नाहीत, पण राणेंच्या कुटुंबातला कोणतरी एक आमदार व्हावा किंवा आमदार होण्यासाठी तिकीट मागण्यासाठी शिंदेकडे वारंवार जाऊन शिंदेच्या पक्षात प्रवेश करून तिकीट मिळवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. याचाच अर्थ राणे कुटुंब किती कपडे बदलतील, किती पक्ष बदलतील हे आता लोकांनी ठरवलं पाहिजे. कारण काँग्रेसच्या प्रवेशाच्या वेळी तत्कालीन कर्ण तत्कालीन असलेले कर्नल सुधीर सावंत यांनी राणेंचा काँग्रेसमध्ये प्रवेश होणार हे आधीच भाकीत केलं. त्यानंतर सुधीर सावंतांवरती राजापूरच्या कोर्टामध्ये दगडफेक केली. आज भारतीय जनता पक्षामध्ये एका घरात दोन उमेदवारांना तिकीट देणार नाहीत हे गृहीत धरून शिंदेकडे जाण्यासाठी किंवा शिंदेच्या पक्षात जाण्यासाठी, शिवसेनेत जाण्यासाठी तिकीट मागायला राणे जसे फिरतायत ते बघितल्यानंतर राणे आपली जिल्ह्यामध्ये परत प्रायव्हेट लिमिटेड कंपनी कार्यरत करायला बघतायत. एक मुलगा कार्यकारी संचालक असलेले राणे, त्यांचे दुसरे एक संचालक बीजेपीमध्ये आमदार, आता दुसऱ्या संचालकाला काँग्रेसमध्ये आमदार करायचा चाललेला आहे. आता तिसरा जो राष्ट्रवादी पक्ष आहे अजितदादा, तिथे आता कोणत्या संचालकाला पाठवतायत ती वाट बघताय बघायला बघण्याची गरज आहे. सर्व कार्यकर्त्यांनी तत्कालीन आमच्याबरोबर सर्व असलेले सहकारी यांनी राणे जिथे जिथे जात जात राहिले तिथे तिथे जात राहून आपली पक्षनिष्ठा किंवा आपली निष्ठा दूर ठेवून काहींनी टेंडर मिळवणे, टेंड कामं मिळवणे याच्यामध्येच आपला रस मानला, तर त्यांची कधी राजकीय अभिलाषा ठेवलेली नाही. पण काही लोकांची राजकीय अभिलाषा आहे, त्यांना मात्र दाबण्याचा राणे प्रयत्न करतायत. सर्व कार्यकर्त्यांनी फक्त झेंडे लावा, सर्व कार्यकर्त्यांनी फक्त आंदोलन करा. मी माझ्या कुटुंबाला कुटुंबातल्याच आमदाराला कुटुंबातल्याच प्रतिनिधीला आमदार करणार, ही राणेंची चाललेली खेळी जिल्ह्यातल्या मतदारांनी हाणून पाडली पाहिजे, तरच जिल्ह्यातली ही घराणेशाही संपणार नाही. अशा प्रकारचा घराणेशाही करण्याचा प्रयत्न जो चाललेला आहे तो मतदारांनी उलटून पाडण्याची गरज आहे. आज मी जेव्हा शिवसेनेतून आमदार झालो त्या निमित्ताने मुलांची जेव्हा वय नव्हती म्हणून राणेला राजन तेलीला विधान परिषदेवर पाठवलं, पण आज राजन तेली भारतीय जनता पक्षातून तिकीट मागता मागत असताना त्यांच्याबरोबर जुना सहकारी, आम्ही पण होतो जुने सहकारी, ते पण जुने सहकारी, त्यांना तिकीट न देण्याच्या प्रयत्नात जेवढं राणे कुटुंब प्रयत्न करताय हे सर्व कार्यकर्त्यांनी जनतेने बघावं. आम्ही त्याचवेळी दोन हजार पाच मध्ये राणेंची संगत सोडली, त्यामुळे आज आम्ही स्वच्छ तरी आहोत.
उद्या आमच्यावर टीका पण करतील, तुम्हाला कोणता पक्ष घेत नाही. आम्ही कोणाकडे वनावना दारात फिरलो नाहीत आणि दारात फिरलेले मागच्या वेळी मी सांगितलं की माझ्याशी पुरावे आणून द्या की कोणाकडे मी पक्ष प्रवेशासाठी गेलो. कोणत्याही राजकीय नेत्याला, कोणत्याही पदाधिकाऱ्याला, कोणत्याही याला व्यक्तीला प्रवेश करण्याची, पण सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जुने माझे शिवसेनेचे सहकारी शिवसेनेत या अशा प्रकारची त्यांची इच्छा असलेली, त्यावरून आजही प्रवेशाबाबत काही लोकांची चर्चा उलटसुलट चालू असली तरी अजून मी कोणत्याही पक्षात जाण्याचा निर्णय घेतलेला नाही. मी स्वतंत्र, कारण ज्या आता पक्षामध्ये, सर्वच पक्षामध्ये पैशाचा खेळ चाललेला आहे, जनतेची लूट करायची, टक्केवारीचं राजकारण करायचं आणि निवडणुकीत जनतेला पाचशे हजार दोन हजार वाटायचे आणि निवडून यायचं, ही ताकद आमच्याकडे आता राहिलेली नाही. पैशाचा खेळ करून निवडणूक जिंकता येईल, पण मतदारांनी लक्षात ठेवावं की पैशाची घेतल्यानंतर निवडणुकीत आपल्याला पाच वर्ष विकासाबाबतीत गप्प बसावं लागते, कारण ठेकेदाराकडून टक्केवारी घेतल्यानंतर ठेकेदार निकृष्ट दर्जाची कामं करून खड्डेमय रस्ते आणि निकृष्ट दर्जाची कामे आपल्याला सहन करावी लागतात. ज्याप्रमाणे पुतळा, शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, त्यात मोठं कमिशन खाल्लं खाण्यात आलं, त्याच पद्धतीने अशा प्रकारच्या प्रत्येक गोष्टीत कमिशन खाऊन जे महाराजांना पण सोडत नाही कमिशन खाण्यासाठी आणि त्यावर एक ब काढत नाहीत भ्रष्टाचार झाल्याचा, याचा अर्थ सर्व मतदारांनी समजून घ्यावा. आणि ही घराणीशाही खऱ्या अर्थाने मतदारांनी संपवण्याची गरज आहे, मतदारांनी हा त्यांचा डाव उलटून पाडण्याची गरज आहे. म्हणजे एका घरात तीन तीन माणसं, उद्या असलेले जे कार्यकर्ते जुने आमचे सहकारी त्यांच्यामध्ये आहेत त्यांनी लक्षात ठेवावं. आता नातू पण मोठे होत आहेत, राजकारणात कोणत्या भावाला आणलं नाही, पण राजकारणात मात्र आपल्या मुलांना आणून दोन्ही मुलं परदेशात शिकून आल्यानंतर कोणताही इथे राजकारणात कोणताही सहभाग नव्हता. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी नव्वद पासून नव्वद पूर्वी त्र्याऐंशी सालापासून भगव्या सप्त्यात झेंडे लावून आंदोलन करून पक्षाला उभारी दिली. त्या कार्यकर्त्यांचं योगदान खऱ्या अर्थाने शून्य झालेलं आहे.